तर जय महाराष्ट्र सर्वांना सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण आलो मित्रांनो चर्चगेट या ठिकाणी एफ एस फॅशन स्ट्रीटला आलेलो मित्रांनो शॉपिंग करायला. मित्रांनो, अ, इकडे तो आपल्याला माहिती पडलाच की इकडे खरंच अ, कपडे स्वस्त भावात भेटतात की काय, अ, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती भेटेल. तर ही व्हिडिओ मित्रांनो एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अ, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते मित्रांनो. आणि इकडे एक प- पहिली तर मेन गोष्ट आहे ना मित्रांनो, इथे मी बहुतेक व्हिडिओ बघितला की इकडे प- कपडे स्वस्त बघता भेटतात. तर आज मी ते फक्त बघायला आलोय, ते खरंच अ, कपडे स्वस्त भेटतात की नाही मित्रांनो. तर ही व्हिडिओ नक्कीच ना तुम्ही एंडपर्यंत बघा मित्रांनो आणि तुम्हाला खरं की खोटं आज ते मला माहिती पडेल. आणि मित्रांनो हे बघा, आ, इथून मार्केट ना स्टार्ट होतोय. आ, समोर आहे ना आपल्याला मार्केट दिसतोय मित्रांनो. आ, हे बघा, तुम्हाला इथूनच मार्केट स्टार्ट होतं. आपण जाऊ हळूहळू. हे बघा मित्रांनो, समोरच ना शूजचा दुकान आहे. आ, विचारू त्याला शूज काय भावात आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे ना भारी चप्पल आहेत, काही शूज पण आहेत. हे बघा, हे तुम्हाला स्पोर्ट्स शूजमध्ये भेटून जातील. हे बघा, इकडे टी शर्ट्स आहेत. टी शर्ट्स मित्रांनो, जीन्स आहेत, टी शर्ट आणि जीन्स आहेत. हे बघा, जीन्स इकडे आहेत. हे एका साईडला लहान मुलांचे कपडे सुद्धा आहेत. आपण जाऊ आता पुढच्या शॉपला. चला. हा बघा, इकडे तुम्हाला ना आ, लाईनीत सगळे शॉप दिसतील. इकडे बॅग्स वगैरे भेटतात एका साईडला. बघा, इकडे शॉर्ट्स वगैरे आहे, जीन्स वगैरे पण छान आहे. त्या साईडला मित्रांनो मोबाईल कवर वगैरे भेटून जातात. हे बघा, गॉगलवाला पण आहे. इकडे वॉच आहे एकीकडे.
क्लिप नहीं है, मैं तो वही थे देखा गलत
बघ इकडे जीन्स वगैरे पण आहे, टी शर्ट पण एक नंबर आहे. बघा इथे मित्रांनो टी शर्ट एक नंबर आहे, ही एक भारी आहे. मित्रांनो हा एक शॉप आहे ना खूप भारी आहे. इकडे ना तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हा इकडे ना मला शर्ट्स वगैरे ना खूप छान दिसले. हा बघ एक टी शर्ट शर्ट्स आहे ना समोर ब्लॅकमध्ये खूप भारी वाटतो तो पण एक. आणि इकडे पण मस्त आहे बघा, तीनशे रुपये स्टार्टिंग आहे. आतमध्ये पण भारी येते बघा, एक नंबर आहेत शर्ट्स वगैरे. बघा वरती पण भारी शर्ट्स आहेत. ऊपर का क्या प्राइस रहेगा?
ऊपर का फोर हंड्रेड का.
मित्र बघा चारशे रुपयापासून भारी आहेत, फोर हंड्रेड रुपीज खाली बघा. मित्रांनो बघा इकडे समोर आहे ना जीन्स वगैरे आहे, खूप भारी जीन्स आहेत इकडे. चारशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस चालू आहे इकडे. आपण जाऊ त्या भाऊशी जरा त्याच्याशी बोलूया, त्याकडे कोणत्या कोणत्या जीन्स आणि किती प्राइस मध्ये येतील ते. हा थोडा कस्टमर म्हणून आपण वेट करतो इकडे. बरोबर ना मित्रांनो, Arslan भाऊ आहे, आपण त्याच्याकडून थोडा माहिती घ्या. दादा आपके पास जो जीन्स का क्वालिटी में और प्राइस के बारे में थोड़ा हमको जा, जानकारी दे दो.
हाँ बेशक बेशक आइए ना, क्या चाहिए था आपको आप बताइए। देखिए ये आपको प्लेन बैगी मिल जाएगा, मॉम फिट, फिर जाके लूज फिट, वाइड लेग सब मिल जाएगा। Only on five hundred. Five hundred में कोई भी ले लो, इसमें से पूरा झूमर लगा है, लूज फिट है, बैगी है, सब है। ये देखिए नीट होने सब आपको मिल जाएगा। इसमें जितनी वैरायटी आपको होगी, जितने कलर्स का होगे, सब अवेलेबल रहेगा। साइज़ बोलेंगे तो आपको अट्ठाईस से चालीस तक सब अवेलेबल है। और आप ये कार्गो देख लो, कार्गो में भी आपको कलर्स है, क्वालिटी है, क्या लूज फिट है, कैरेट फिट है, लूज फिट सब है हमारे। ये देखिए ये क्या है कि बायो वॉश वाली पीस है, कलर की गारंटी रहेगी। इसमें देखेंगे तो आपको सिक्स हंड्रेड का आएगा कार्गो। ये आपको फाइव टू सिक्स में अच्छी अच्छी वैरायटी दिख जाएगी। इसमें भी देखोगे तो आपको सब कल, कलर्स अवेलेबल रहेंगे। जो कलर चाहिए आपको, अंदर भी अभी माल है, इसमें जितना चाहिए वो मिल जाएगा। फिर अभी ये कोरियन पैंट चल रहा है, आपको मार्केट में सबसे ज़्यादा डिमांड है। जैसा बात रहा इसका, इसका मटेरियल क्या है, सिल्की मटेरियल है, वेयर करोगे कंफर्ट रहेगा। वैसे तो आप लोग जान ही रहे हो, ओल्ड मनी का फैशन चल रहा है इसमें। ये आपको ओनली ओनली फोर फिफ्टी में लगा दूंगा, फिक्स रेट, उसमें कोई बार्गेनिंग नहीं होगा। मार्केट में फाइव हंड्रेड है, लेकिन आप लोग के लिए फोर फिफ्टी लगा दूंगा। और फिर आपको रहा ये नीट ऑन, नीट ऑन भी आपको फाइव हंड्रेड में आ जाएगा।
फिर आप ये बेसिक जीन्स देख लो बड़े भाई, बेसिक जीन्स में सब आपको कलर्स अवेलेबल है, सब साइज अवेलेबल है। इसमें आप बोलोगे तो आपको ट्वेंटी एट से फोर्टी सिक्स फिफ्टी तक साइज अवेलेबल है। ये स्टार्ट आपको सेवन हंड्रेड से डेनियम जीन्स है। और आप बड़ी साइज लोगे तो थाउजेंड तक अच्छी अच्छी पेपे जीन्स की अच्छी अच्छी वैरायटी आपको रहेगी। इसमें कलर सब अवेलेबल है। फिर ये आपको जॉगर्स रहेगा, ये फ्री साइज है। ये क्या है, लेडीज एंड सब पहनते हैं, यूनिसेक्स है। ये वेयर करोगे, इसमें भी कलर्स है, black, blue, dark blue, light blue सब है इसमें। इसमें भी कहोगे तो आपको सब साइज मिल जाएगा, फ्री साइज है। ये आपको एल से आपको फोर एक्सएल तक मिल जाएगा, सब है अपने पास। और जहाँ तक बात रहा, अभी एक और डिमांड में माल है, ये देखिए भाई, ये पैराशूट पैंट्स है।
आइए, क्या चाहिए बोलिए,
पैराशूट पैंट्स में कलर देख लो, सब अवेलेबल है। और जहाँ तक रहा कि अभी आप लोग खुद जानते होगे क्या रेट है क्या ये है, आप लोग आ जाओ, अच्छे रेट में लगा के दे देंगे। ओनली ओनली सिक्स हंड्रेड में आपको पैराशूट पैंट्स।
आइए, क्या चाहिए बोलिए।
फिर ये आप फॉर्मल देख लो, लाइक्रा चिनोस जो कहते हैं, चिनोस भी आपको मिल जाएंगे ओनली ओनली आपको थ्री एटी में मिलेंगे, उसमें कोई बार्गेनिंग नहीं होगा, थ्री एटी आपके लिए। ये सब देख लो, कलर सब है इसमें। और फिर आपको ये कॉटन पैंट्स भी मिल जाएंगे। कॉटन पैंट्स बोले तो ये देख लो भाई, आप कॉटन पैंट्स में क्या है कि ऑफिस ऑफिस वाले लोग वेयर करते हैं, इसमें कलर्स है, साइज है, सब है, इसमें कहोगे सब मिल जाएंगे। ये चिनोज है, ये ओजी चिनोज है, इसको कहोगे तो ये आपको सिक्स हंड्रेड में अवेलेबल है हमारे वहाँ, ठीक है। फिर ये देख लीजिए बड़े भाई, ये आपको फॉर्मल्स है, फॉर्मल्स में सब कलर्स अवेलेबल है। इसमें कुछ चाहिए तो ये भी बताओ बड़े भाई आपको। ये लाइक्रा फॉर्मल, कॉटन फॉर्मल सब अवेलेबल है। और जहाँ तक बात रही, ये देखिए कॉटन पैंट्स है बड़े भाई। कॉटन पैंट बोले तो ये क्या है ना, ये लूज फिट में कंफर्ट रहता है, ट्राउजर टाइप में। ये जॉगर्स है, वेयर करोगे कंफर्ट रहेगा। कभी भी भाई आपको चाहिए, ये आपको फोर हंड्रेड में प्लेन वाला मिल जाएगा कॉटन पैंट्स। और जहाँ तक बात रही, ये कॉटन कार्गो है, देखो भाई कॉटन कार्गो में सब कलर्स अवेलेबल है, सब साइज अवेलेबल है। बोले तो ये आपको सिक्स हंड्रेड में अवेलेबल रहेगा हमारे यहाँ, क्वालिटी रहेगी मैंगो की और बाय वॉश रहेगा बड़े भाई। फिर भाई हमारे वहाँ अभी ट्राउज़र भी का भी माल आया है। ट्राउज़र बोले तो ये देख लो बड़े भाई, ट्राउज़र में आपको ये जॉगर्स मिल जाएगा। ट्राउज़र्स भी बहुत लोग कहते हैं, तो ट्राउज़र्स भी हम हम लोग रखते हैं। रहा बात तो इसमें आपको लूज फिट भी मिलेगा जो अभी चल रहा है वाइड लेग में, ये जॉगर्स भी है, सब हमारे यहाँ अवेलेबल है। ये भी आपको ओनली ओनली थ्री हंड्रेड में फिक्स रेट, उसमें नो बार्गेनिंग। फिर आपको रहा बात तो कुछ लंबे हाइट के लोग आते हैं बैगी लेने, मार्केट में नहीं मिल पाता है, तो उनके लिए ये देख लीजिए फोर्टी फोर लेंथ की बैगी है।
यहाँ का कॉटन कोई ले लिया।
बोले तो इसमें सब कलर्स है मेरे पास। और ये ओजी है, ये लोकल नहीं रहेगा, इसका ब्रांडिंग व्रांडिंग आप देख लीजिए, कुछ भी लोकल नहीं है, ये देख लीजिए बड़े भाई।
अगर कॉटन में चाहिए, इधर देखिए, अगर कॉटन में चाहिए तो अच्छी चीज़ मिल जाएगी। ये राइटर का, ये ब्रांडेड शोरूम के आइटम है, दिवाली में लाया गया था, थोड़ा माल बचा है, अगर जिसको जरूरत होगा बोल दीजिएगा। इसका ज़्यादा रेट नहीं है, five fifty, only for five fifty. Writer store price one thousand two hundred rupees. Look this size, rate eleven hundred ninety nine. This one here good price five fifty. Okay, right now.
हाँ बोल दादा.
इसमें किसी को भी आपको साइज़ चाहिए फोर्टी टू फोर्टी बैगी हमारे यहाँ अवेलेबल है। आप छः फीट से ऊपर लड़के लेके जाओ, लड़के लड़कियाँ कोई भी, हाई वेस्टेड लेडीज़ के लिए और जेंट्स के लिए मिड वेस्ट वाला, सब कलर से इसमें। ये देख लो, ये आप साइज़ देख के खुद समझ गए होंगे क्या लेंथ होगा, ठीक है। ये पहनो <laughs> मेरे को तो यहाँ से आ जाएगा, आपको फुल लेंथ आएगा। कभी भी आना हमारे वहाँ, ये आपको पड़ जाएगा एट हंड्रेड का फिक्स बैगी। ये महंगी है, ये नियॉन की बैगी है।
तर मित्रांनो, आ, आपल्याला ना भाऊने आता खूप छान असे जीन्स दाखवलेले आहेत. आ, नक्की फॅशन वीकला आलात ना एकदा तुम्ही इकडे या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भाऊचा ना कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे मी. हा, नक्की तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आणि तुम्हाला खरंच सांगतो ना, इकडे क्वालिटी खूप चांगली आहे, आ, खूप भारी आहे जीन्स वगैरे, ट्राउझर वगैरे सगळं काही आहे त्याच्याकडे. आ, नक्कीच या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मेन्शन केलेला आहे आपण. आ, तुम्ही भाऊच्या शॉपला नक्की जा. जरा अजून आपण थोडं जाऊया, अजून मार्केट कव्हर करूया. चला तर मित्रांनो, बघा जीन्सचं दुकान आहे ना, समोरच आहे भाऊचा. इकडे बॅगवाल्याच्या बाजूला तुम्ही कधी आले ना, बॅगवाल्याच्या बाजूला भाऊचा शॉप आहे. शॉपला या एकदा, नक्की एकदा व्हिजिट करा भाऊच्या. भाऊचा चेहरा लक्षात ठेवा, भाऊ नक्की तुम्हाला डिस्काउंट पण देऊ शकतो. आणि त्याच्या बाजूलाच आहे ना मित्रांनो, हे बघा परफ्यूमवाला सुद्धा आहे. आ, चांगले चांगले परफ्यूम आहे त्याच्याकडे. हे बघा, हा परफ्यूमवाला सुद्धा आहे बघा इकडे. आणि यांच्या बाजूला ना बॅग्स वगैरे सुद्धा भेटतात मित्रांनो. बॅगवाला सुद्धा आहे बघा इकडे सुद्धा ना मित्रांनो, तीनशे रुपयापासूनच चालू आहे प्राइस बॅगची सुद्धा. हे बघा, एक नंबर बॅग्सच आहे त्याकडे. नक्की आपण थोडा अजून मार्केट आपण कव्हर करू मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे पण टी शर्ट एक नंबर आहेत, खूप भारी भारी आहे. टी शर्ट पण इकडे खूप छान भेटतात. हे बघा, आपण जाऊ मित्रांनो पुढे. इथे बघा, हे लेडीजचं आहे, इथे सुद्धा जीन्सचा शॉप आहे बघा. हे बघा मित्रांनो, इकडे सगळे जर्सीज भेटतात. एक एक भारी जर्सीज आहे हे बघा.
एफ वन का जैकेट है, दूसरा कलर इसमें।
इकडे मित्रांनो लेडीजचं आहे. हा, कोणचं आपले लेडीज बघत असतील तर त्यांनी नक्कीच बघा. इथे लेडीजचे आयटम आहे सगळे, ड्रेस वगैरे पूर्ण लेडीजचं शॉप आहे या. मित्रांनो पूर्ण लाईन आहे ना, पूर्ण माझ्या टोका तो त्या टोकापर्यंत ना ते ह्या टोकापर्यंत ना तुम्हाला इकडे सगळे शॉपच भेटतील कपड्यांचे आणि सगळे एक नंबर एक नंबर आहेत. आणि बघा इथे लेडीजचे काही कपडे आहेत आहे का ना. इकडे ना मित्रांनो अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. इकडे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आपण एक एक थोडं थोडं बघूया बघा. आणि इथे बघा इथे लेडीजसाठी ना मित्रांनो प्रत्येक प्राईस दिला आहे बघा. हे साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, साडेतीनशे, चारशे आणि इकडे अडीचशे रुपयापासून आहे बघा. इकडे म्हणजे आता लेडीज आपल्याला काही नावं नाही माहिती, पण बघा दोनशे, अडीचशे, हे साडेतीनशे, पाचशे. हे बघा, हे बघा इथे ना लेडीजचे आयटम आहे सगळे. इथे लेडीजचे कपडे आहेत. हे बघा इथे सुद्धा लेडीजचंच आहे.
अरे देव कहाँ से आदमी तो हम अगर पहले करावा ना यार।
हे बघा इथे सुद्धा लेडीजचंच आहे. हे बघा इकडे तर लेडीजचंच आहे बघा. हे बघा मित्रांनो इकडे पण काही शॉप्स आहेत, लेडीजच्याच आहेत गोष्टी इकडे. हे बघा आणि इथे एक जेंट्स आहे बघा, भारी आहे टी शर्ट वगैरे मुलांचे. हे बघा मित्रांनो इथे एक
उसको फोन चालू रखे, मैं उसको बोली शोएब के साथ रुकना।
हे बघा, इकडे पण टी शर्ट खूप छान आहेत मित्रांनो. आणि एका साईडला लेडीजचे कपडे आहेत. मित्रांनो, आपण बघा फॅशन स्ट्रीटच्या या गल्लीमध्ये आलो, मै दोन मैदानांच्या मधोमध आलो आहे. इकडे पण काही गोष्टी आहेत. हे बघा, इकडे सुद्धा कपडे, पॅन्टी आहेत. बघा, इकडे जीन्स वगैरे सगळं काही आहे इकडे सुद्धा आतमध्ये. आणि एका साईडला बघा मित्रांनो, सगळे गॅजेट्स आहेत, सगळे गॅजेट्स आहेत हे बघा. हे बघा, इकडे तुम्हाला केसांची मशीन वगैरे सगळं भेटून जाईल यांच्याकडे. आणि मोबाईलची स्क्रीन लावून आहे ना, मोठे पिक्चर आपण बघू शकतो आपल्या मोबाईलच्या थ्रू. हे कितने काय दादा, कितीला आहे? हे बघा, दीडशे रुपयाला आहे. आपण पिक्चर पिक्चर आणि ह्याच्यावरती बघू शकतो मोबाईलमधून. मोबाईल एका साईडला पाठ बॅक साईडला ठेवून तुम्हाला मोठं एवढं स्क्रीनवरती ना एक पिक्चर दिसला जाईल मित्रांनो. फुल टाईमपास आहे. बघा, बॉटल्स वगैरे, ब्लूटूथ वगैरे सगळं काही आहे. मोबाईल स्टँड वगैरे वगैरे, रिंग लाईटसुद्धा आहे बघा. बघा मित्रांनो, इथे रिंग लाईट आहे. आपल्याला सुद्धा एखाद घ्यायची आहे ते रिंग लाईट, बघू आता कधी घेऊ. माईक वगैरे सगळं आहे बघा, बॅटरीज आहे, माईक्स आहे, सगळं काही एकाच ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, इकडे इकडे मेकअपचं सामान आहे लेडीजचं. आणि बघा किचन्स आहे. बघा मित्रांनो, इकडे किचन्स आहेत ते बघा, एक नंबरच सगळं.
हे बघा, हे टू फिफ्टीला आहे फक्त, टू फिफ्टीला. पिकाचू वगैरे सगळे आहेत. मेसी आहे, टॉम अँड जेरीचं आहे बघा, सगळे आहे. स्पायडरमॅनपासून सुपरमॅनपासून सगळं काय आहे. डॉरीमॉन आहे. हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा लेडीजच्या चप्पला वगैरे आहेत आणि इथे ड्रेस आहेत लेडीजचे. हे बघा, तीनशेला पाच बोलतो भाऊ. हे तीनशेला पाच.
यहाँ तक तो आए ना ये लोग ऐसे।
नाही नाही का?